बाबू ओय, आमाच्या बरोबर व्हिडिओ बनवशील? हा
हा.
ही
असला आंबे लागते.
ए मन रडू नको दिलाय मोठे घरा. नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. आज उठलोय मी साडेबारा वाजता. डोले बघू शकता माझं, झोप पूर्ण नाही झाली कारण का लेट झोपलेलो. तर पाणी पण आले साडेबारा वाजता. पाण्याला काय थोपटत नाही बाई, एवढा पडतं पडतं तरी पण पडतं. आता मी घेतले दूध पियाला साडेबारा वाजता. बिस्किट आलं ना आपले गुड्डे गुड्डे लागता बाई. हे बघा चाफ्याचं फुल मम्मीने लावले इथं मागे. ए दूध प्यायला तर व्हाल, नाही तर काय नाही होणार. मेन बॉडी ह्याच्या बनते बाई. तर आला आपला जेवायला, जेवून घेऊ. आज आपल्याला जेवायला लाल माशाची बोटी आहे आणि ही बोंबील आपले फेवरेट. मी लाल मासाच आहे ना? हो, लाल मासाच आहे हो. गाईज आता घेतले ब्लॉग बघत. पाणी आले जाम जोरात. पाण्याने डायरेक्ट जोरच घेतले. चार वाजल्यात आता. खूप पाणी पडतोय, खूप जास्त. बाहेर तर जाऊ नाही शकत, घरी बसूनच कंटाळलं. मगासपासून यूट्यूबच बघता, ब्लॉग्स बघता नुसते. चलो अभी थोडा सोते हैं, नींद आ रही है. मंडळी आता बऱ्यापैकी संध्याकाळ झालेली आहे. आपण चाललोय आता थोडा कपडा अल्टर करायचा आहे. गाईज आता आपण चाललोय रेडी. बकासूर पण इथं रेडी आहे गाईज. बकासूरचा तोंड बघाल तर तुम्ही डायरेक्ट पळाल. आणि यो बघा नरकासूर पण रेडी आहे गाईज. सगळे आपल्या इथे आहेत. पावडर बघा, पावडर कवरी लावले बघ, फुटले बघ ही. काय बोला सगळे नरकासूर बारका बकासूर आहेत आपल्या घरात. एक आपला उंदीर पण आहे, त्याला थोड्या वेळात दाखवतो. आता आम्ही चाललोय आत्याकडे. आत्याने आम्हाला जेवायला बोलवले. चला आता जाऊ डायरेक्ट, जाताना भेटू. गाईज निघूयात आपण आता. हो परत पिसाळलेला कुत्रा आले, त्यांची बारीक कुत्र्याने धावतोय. तर चलो काय आता रेडी झालेलं आहे. चाचू इथे पाणी पडतंय, गाडी काढूया आपण लवकर लवकर. अरे कोल रे बाबा, भिजलो भिजलो रे भिजलो. खूप जास्त पाणी पडतोय. पाण्याने तर सकाळपासून नको आणले भाई, काय विषय नाही. तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. सगळी आल्यात. आत्या कोणीच्या आत्या पण आल्या, आपली दीदी पण आले, बाबू आले, बाबू पण आले. दाखवतो तुम्हाला. तर चलो अभि डायरेक्ट आत्या यांच्या इथं जाऊन भेटू आपण.
फुल मजा करू भाई. ब्लॉग तुम्ही बघत राहा आणि मजा करत राहा. आम्ही जस्ट आत्यांच्या इथं पोहोचलोय. नुसता फोन करता फाईव्ह लेनच्या रोडला आलो. मेन रोडला ट्रॉफिक होती, आवरं खड्डे भरल्या ना, गाडीचा अर्धा टायर आतमध्ये जात होता. तर चला आता पोचलोय आपण, जाऊया आतमध्ये, दाखवतो तुम्हाला कोण कोण आले, सगळ्यांना दाखवता. चलो आता गाडी लावली आपण, जाऊ अंदर और फिर मिलते. जाऊ आतमध्ये, आता बघू कोण कोण आले.
आजू बाबा.
बाबू आले बघा.
गुबरू.
हा आलो, आमचा बाबू आहे काही.
बाबूला लय झोप.
आधी भाई आले, आयुष भाई गेले फिरायला. आयुष भाई फिरायला गेले ने नैनितालला, उत्तराखंडला. आता आम्ही आल्या, आम्ही आम्हीच पार्टी करू आता. आता एक व्हिडिओ बनेल बेकारवाली, ती दाखवतो तुम्हाला डायरेक्ट टाकता उद्या. बाबू ओय, मामाच्या बरोबर व्हिडिओ बनवशील? हा हो. तर चला आता बघू, आता सगळे आले. ए काहीतरी बोल ब्लॉग मध्ये, सांग. मोठा होल्यावर मामाचा ब्लॉग बघेन. हो बोल. हो ना, सदमॅन आहे यो सदमॅन. आधी भाई बघ कसा. आधी भाई काय चाललंय हालचाल?
काही नाही.
कसं काय?
तुला फक्त सपोर्ट, दुसरा काही नाही.
सपोर्ट, चला आता भेटू थोड्या वेळात. आमची दीदी पण चाललेली घरी. ए कॅमेरा नको धरू वेड्या, कॅमेरा धरतोस का? बाय कर, बाय कर, बाय कर, बाय बाय. हा bye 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 guys.
Bye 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 bye.
चालली आता. टाटा टाटा.
टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
हा टाटा. ते घेतले आत्याने आमची सोय करीत.
हम्म.
तो बनवले आत्या त्या काय कलेजी पेटा, अंडी, कोलंबी, अंडी इथं पण आहे, भेजा बनवले.
कलीजी टेटा, आज फुल सोय, भेजा,
इकडं मुंडी डाली तिथं.
मुंडीदा.
अजून काय इथं चिकन पॅकेट घेतले. आता आम्ही सगळी जोर घेणार आहोत. इथे चालू पण केलेलं आहे, चोर पण घेतले. बॉटल कुठं बॉटल?
तुम्ही खाली बसा ना रे पोरांनो.
गाईज आमच्यासाठी रिओ रिओ प्याव मौज कराव. नॉन सायन्स. ए उंदरा इकडं बघ ना, इकडं बघ ना, क खाता दाखव ना, क द्या
चिकन.
नुसता खाता येत सांगी ना. इकडं बकासूर, नरकासूर, उंदीर.
हे सोडा बेटा कोणला
ही बघा इकडे बसले आणि मामा चाचू.
पोरा खपलात तर पाटरवाला
बघा बघा असं पॅक बघा असं म्हणतोय. आधी बाय पप्पा
पोरा खपलात तर पाटरवाला.
आणि मी.
New edit.
New added guys, new added.
New edit.
मागे सीट घेतले.
आपण जेवण बनवणार, भांडी घासणं या काम करता, पण ओवण्या होऊन कपडे धुणं, भाज्या या काम मेन आहे.
हवा हवा काय ओपन करता, ओपन पुचक पुचक ए रिवर्स रिवर्स.
तो मेन काम
इलेक्ट्रिक आहे का? हा, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक आहे.
हे बेर फ्रीज मध्ये आहे ना.
हे मुन्शी त्यांच्या बाबूंची.
मी सात वाजता
बसला नाही. एवढं उठ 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 रे.
सहा वाजता लागलं का सात वाजता येतात. बेर बसलाय कसं ते? फ्रीज मध्ये आहे. पण ना त्या दिवशी चाललं तर चाललो ना आपण त्या दिवशी दुपारी.
एकच चांगले.
It or eight.
नको नको, तुला मारतील तिकडे. फुटले.
काय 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 जादू आणले नवीन जादू. परत कर, परत कर एकदा. दाखव ना, करून दाखव जरा. हा, हिला बेट. हा, हम्म. बघला बघला मास बघला याला. त्यावेळी शिकून ठेवले या बकासूरने नरकासूरने,
यांनी यांनी यांनी
बकासूर नरकासूर.
यांनी शिकवले.
माझा काही संबंधच नाही. या बकासूर नाही नरकासूर. नाही उंदीर उंदीर. हा, ही
असला आंबे रखते पेल.
दिवाळी खपल्यावर आम्ही टांगरे वाजवतो काहीच. दिवाळी संपल्यावर आम्ही फटाके वाजवतो. कुत्र्या बित्र्याला सगळ्याला पालवतो काहीच.
दे दे तू आजू आपण
एक मिनिट थांबा फक्त. आता ना आयुष भाईचं सगळं फटांगरे चोरून आणलं. आता अख्खा वाजवता आहेत लोक मला. अरे बुजा रे
हे वरते बाहेर.
गौरी जा. हे लल्ले आहे हो.
या कसं फुटले या
काय स्काय शॉट आणले रे?
कसं फुटले?
लल्ले स्काय शॉट आणले तुम्ही.
योबा.
ओरिजिनल ओरिजिनल असला नाही है, ते तसला है. सगळं पटांगरे वाजू आज आपण. जाम पटांगरे आहेत. आयुषच्या अख्ख्या पटांगरे चोरून नेऊ. आयुष गेले फिरायला नैनीतालला. तो तिकडं राफ्टिंग करतो. त्याला बोललो आमच्या इथं काला तलावलंय कल्याणला, तिथं राफ्टिंग करू. आम्ही घेतले खपला म्हणजे बकऱ्या कोंबड्याचं मटण, कोलंबी, बकऱ्याचं मटण मी नाही घेतला नाही. भेजा खपला. आधी पण बसले जेवायला.
खपल्यावर ब्लॉक करतो मी.
संपल्यावर ब्लॉग करतो आम्ही.
ते बी मिनी आठवण.
<laughs> लक्षणच नाही जेवाचा ब्लॉग दाखवायचा. तर आमचं जेवण झालेलं आहे गाईज. आम्ही आता हे काय एक हे तेल लावले याला, मसाजची मशीन वाटते. हे बघा तेल लावले याला, मसाजची मशीन वाटते मला.
ए, त्याच्या उभा राहा.
ए
इलेले यांच्या. नाही कुत्री इले ते पिल्यांच्याच जवळ लागले.
बकासूर जेवला काय तिथे?
त्यांना काही
या बाजूला जो ब्रिज असतो ना या बाजूचा, अकरा बारा वाजता सगळं खाली होतं डायरेक्ट.
हा, जाम गोगाट चालू यांचा.
तुला दिसणार बी नाही एक बी गाडी. लाईनीन लावल्या गाववाले सगळे, सगळे गाववाले लागतात.
काय बोलायचं याला, नॉन सेन्स. जनावर जरा मना ना हार्दिक सारखा दिसते. हार्दिक सेम टू सेम.
ना तो तो इकडे इकडे पण तो तिथं आहे बघ.
तो तो सेम याच्यासारखा सेम.
याच्या कलर बी तोच आहे घातले. टाकली ते नरकासूर.
बकासूर नरकासूर.
आणि तू
खूप पाणी पडतोय काहीच. आयुष शेटची फरारी बघा, आयुष शेटची ऑडी आणि आपली झेडेक्स टेनार
ऑडी पचपन
अरे
लॅम्बोर्गिनी टार्झन.
लॅम्बोर्गिनी टार्झो आपली. तर गाईच आम्ही आता डोंगरात चाललोय फेरी मारायला. त्याचा फोटो काढीत घेतले. पोझिंग बघा, पोझिंग. अच्छा बना कोंबडा. चप्पल भारी आहे तुझी.
क्या घर चले जाएगा.
हम्म, घर चली जाएगा. हा बेटा.
करणार आहे एस्थेटिक
हम्म
फोटो का
कपडा भारी आहे रे.
कपडा कोणता तरी बघलाय का वाटत?
<laughs> कपड़ा कपड़ा भारी है रे.
ह्यो कपडा कोणता तरी कोणता तरी बघलाय का वाटत?
आ वो सात हजार का गाइस, ओनली.
कितने का लिया? <laughs> सात हजार का? तेरा मुंह देख के तो लगता ही नहीं है सात हजार का कपड़ा पहनेगा तू.
गाइस गूगल पे जाके डालो, देखो आप.
है का नाही तो?
तो ये पोटला के जी है जी मोठा लकोस्ट है.
ओजी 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 लोकस्टे. यस.
बना स्पेलिंग नाही लोकोस्टीची.
आ एल ओ
हा ओ कपला कपला कपला
अरे यो इथे
कपला नक्की द्या क प्रोनाऊन्स कर, प्रोनाऊन्स कर.
एल ए
लोकोस्टे
लोकोस्ट आहे बापा लोकोस्ट मा
लॅकोस्टे का लॅकोस्टे का
उंदीर आला बा उंदीर.
उंदीर
एल ए सी ओ.
शांतीस जा ना त्या डोंगरात फिरजा, डोंगर बिंगर फिरजा अख्खा.
ए साईडला बघू आपण.
ए शांतीस, ए शांतीस जा डोंगर डोंगर बिंगर फिरजा
खंब व्हिडिओ कर तिथं.
ना. फोटो का बिझी फोटो. हा अभ्यास अभ्यास करा, काही करा, फोटो photo.
I उत्तर नाही.
नल्ली लोक बघा स्नॅप वापरतात. स्नॅप <laughs> स्नॅप काय वापरता तुम्ही या स्नॅप बीप? मी बंद केला सगळं या, सगळं बंद केलं या स्नॅप बीप.
माझा फोटो काढणार आज एस्थेटिक
तू नाही तो
एस्थेटिक एस्थेटिक म्हणजे गुरु म्हणजे काय समजलं तर तुम्ही?
काढणार
एस्थेटिक Aesthetic हा
Raj Bhoir.
एस्थेटिक.
एस्थेटिक अन्सरस्टिक.
फंटास्टिक फंटास्टिक. गाईस
काय माहित
हा
लवकरात लवकर इंस्टाला फॉलो करा, official month three double zero one.
क संबंध क संबंध
हा गाईस I ची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देतो.
काय संबंध? अरे संबंध काय?
दारू पियेंगे, दारू
हा दाखव पियेंगे. हा इकडे बोल, इकडे बोल, इकडे बोल.
दारू पियेंगे.
दारू पियेंगे. तुझा वय क, तुझा वजन पंधरा किलो, तू बोलतो साठ किलो.
याला जरा बोल बोल जरा.
बघला बघला औरा नालायक पोऱ्या नाही हो.
अरे
काय बोलाचा देव इकडं बघ.
कशेल तर तू कशेल तर
बारा तेरा तारीख आहे ना, चौदा तारीख कवा येतो तो विचार कर.
आयफोन आयफोनची गेम. आता आमचे आईस्क्रीम आले गाईज.
नाही, जे जे अरे यो देस ना कुठे हार्दिक दे.
आयो आयो आयो.
गप्पा बसा ना तुम्ही. आता आमचे आईस्क्रीम आले गाईज, फालुदा.
ए
एवढे मोंगाने काही ब्लॉग होणार नाही आता.
आता आमचा आईस्क्रीम आले, फालुदा आईस्क्रीम आहे, बाहेर लागतं.
आवरा खाशील.
तुला काय वाटणार? सगळे घेतला जोर खात.
मी डाईट हो.
आभार मागा.
परीला काय लगे
मी डाईट.
यो भाई डायटू आहे, काय कामाचं नाही.
काठी कसं कलर देतो.
हम्म, मस्त लग रहा है, एकदम ठंडा ठंडा.
याचे कोणला पाहिजे?
गाईज, आता आपले दोन बकासूर नरकासूर नाचतायत, थांब दाखवता.
सांगते पारा बसून ये मंगले तर
तनचे पारा बसून मंगले दारा, तनचे पारा बसून मंगले दारा, ए मन रडू नको दिलाय मोठे घरा, मन रडू नारा बसून मंगले दारा, चे पारा बसून मंगले दारा, पोरी रडू नको दिलाय मोठे घरा. आपण पित का तू?
नहीं रे, ये ब्रांड तो अपन ऐसा
महंगा वाला पीता है.
अपन ब्रांड
कांगारू फेवरेट है, कांगारू फेवरेट.
कांगारू
ब्रांड है अपना, काजवार और बटरवाई अपना ब्रांड है, बरोबर ना?
कुठला बडवायझर, कासबार बडवायझर. आता आधी शेट चाललेला आहे कॉलेज.
कॉलेजला
पाणी खूप पडतोय, आता आपण पण जाऊ घरी. चल आधी शेट, बाय बाय.
हे काय या काय
मागे टाक, नाही इथं टाक ना मागे.
डिक्किन.
आता आपल्याला जायचंय घरी. आता वाजलेत काय रे? साडे अकरा वाजलेत.
घरी जाऊन पहिले ब्लॉग एडिट करायला आहे, घरात जाऊन पहिले ब्लॉग एडिट करायला लागेल.
घरी जाऊन व्लॉग एडिट करायला लागेल काही आपल्याला.
काही बोलले हॅलो गाईज, आता मी ब्लॉग एडिट केलेला आहे.
तर अं, साडे अकरा वाजलेत आता. मजा खूप आली, पाणी खूप पडतं. आम्ही पटांगऱ्या घेतल्या, आयुष भाईच्या पटांगऱ्या चोरल्या. ते घरी गेल्यावर वाजवायच्या आहेत, पण विषय असा झालाय का पाणी पडतं. बघू पाणी कमी झाला किंवा स्टॉप झाला तर वाजवू, नाही तर उद्या वाजवू. कंटिन्यू राहा तुम्ही ब्लॉगमध्ये. जाम मजा आले या ब्लॉगमध्ये पण, आम्ही जाम मजा मस्ती केले, जाम रील बनतील. तर चला आता भेटू थोड्या वेळात. गाईज कधी भेटशील गाईज?
उद्या भेटता, उद्या उद्या संध्याकाळी भेटता हो.
ठीक आहे.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
तर गाईज जस्ट आता आपण घरी पोहोचलोय, तर मस्त जाऊन झोपू. भेटू नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. असाच सपोर्ट राहू द्या, वन थाउजंड होतील लवकरच. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.